Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.
Mukabla News 24च्या बातम्या आणि जाहिराती पाहण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रायफल शूटिंगसाठी यवतमाळ जिल्ह्यातील पहिली शाळा अकोला बाजार येथे सुरू. यवतमाळ तालुक्यातील अकोला बाजार येथील के के स्प्रिंग डेल इंग्लिश मीडियम स्कूल येथे यवतमाळ जिल्ह्यातील पहिल्या रायफल शूटिंग शाळेचा उद्घाटन सोहळा दिनांक 7 मे रोजी सकाळी 11 वाजता मोठ्या उत्साहात पार पडला. या प्रसंगी सर्व मान्यवरांनी छत्रपतींच्या प्रतिमेला अभिवादन केले, तर माजी सैनिक पवन जगताप यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना, पालकांना रायफल हाताळण्याचे प्रात्यक्षिक दाखवत नेमबाजीचे महत्त्व समजावले. हातात रायफल घेतली की फक्त ध्येय दिसायला हवं, लक्ष्यावर अचूक नेम साधण्याकरिता मानसिक एकाग्रता, शिस्त आणि सातत्य लागते, असे मार्गदर्शन त्यांनी यावेळेस केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच योगेश राजूरकर, पवन जगताप, PSI Bhaurao Bokade होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून हमीद पठाण, सुनील कन्नावार, गिरीश जगताप, सचिन कोयरे, महाविद्यालयाचे संस्थापक कृष्णराव कावळे, संयोजक गौरव कावळे, विजय डाखोरे, महाविद्यालयाचे प्राचार्य सतीश पाटील, सर्व शिक्षक, शिक्षिका, पालकवर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना रायफल शूटिंगसारखा खेळ उपलब्ध करून देणारी ही शाळा जिल्ह्यासाठी एक अभिमानास्पद पाऊल असल्याचं उपस्थित मान्यवरांनी नमूद केलं आहे. तसेच विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करण्यासाठी विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव मिळावा, भविष्यात या गुणांचा फायदा व्हावा, या उदात्त हेतूने संयोजक गौरव कावळे यांनी पुढाकार घेऊन शाळेत रायफल शूटिंग सुरू केलं असून पालकांनी, विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे.
Mukabla News 24, digital माध्यमातील एक विश्वसनीय नाव.